नमस्कार, माझे नाव आर्या अंतोष निकाळजे आहे. मी इयत्ता चौथी ब मध्ये शिकत आहे. माझा मराठी बोलू कौतुके, परी अमृताही पैजा जिंके, अशा अभिमान सांगणाऱ्या संत ज्ञानेश्वरांच्या छोट्या बहिणीचीच म्हणजे मुक्ताईची मी एक तुम्हाला कथा सांगणार आहे. वेळ दुपारची. ज्ञानेश्वर माधुकरी मागत होते. झोळीत थोडेसे पीठ होते, पण चार भावंडांना पुरेसे नव्हते. म्हणून ते एका घराजवळ आले आणि म्हणाले, ओम भिक्षां देही, ओम भिक्षां देही. आतून एक कर्मठ माणूस आला. त्याने धाडकन दार बंद केले. ज्ञानेश्वर पुढे निघाले. तेवढ्यात त्या माणसाने धाडकन दार उघडले. तेवढ्यात त्या कर्मठ माणसाने दार उघडले. ये पोरा, इकडे ये. सानासामाचाच पोरगा ना रे तू? भिक्षा पाहिजे का तुला? घे हे पीठ. म्हणून झोळीमध्ये मातीच टाकली. ज्ञानेश्वर मान खाली घालून पुढे निघाले. पुन्हा त्या कर्मठ माणसाने झोळी सोडली आणि म्हणाला, अरे थांब थांब, या भाकरी पण घेऊन जा. हं, असं कसं? अरे असं काय बघतोय डोळे फाडून? भिक्षा मागतोय हा? भाकरी समजून टाकलेल्या शेणाच्या गौऱ्या पाहून ज्ञानेश्वर खूप नाराज झाले. आता संध्याकाळ झाली होती. इकडे मुक्ताईने विठ्ठलाच्या मूर्तीसमोर सांज वात लावली होती. ही मूर्ती म्हणजेच तेवढीच तिच्या आई बाबांची आठवण. ती हात जोडून रमरक्षा म्हणू लागली. तेवढ्यात तिला चाहूल आली की आपला ज्ञानदादा आलाय. तिने पटकन तिची रमरक्षा उरकली आणि आपल्या भावंडांसाठी पानं मांडली. निवृत्ती आणि सोपान दोघे येऊन बसले. तेव्हा तिने विचारले, अरे हे काय, दोघेच कसे? ज्ञानदादा कुठे? त्याला भूक नाहीये म्हणतो सोपानाने हे उत्तर दिले. भूक नसेल त्याला काय झालं? थांब, मीच बोलवून आणते. असे म्हणून मुक्ता उठून गेली. खोपट्यात गेली. हे खोपटं म्हणजे या ज्ञानदादाची एकांत जागा. गवत रचलेल्या जागेत तो लहर येईल तेव्हा जाऊन बसायचा. अगं बाई, दादाची झोळी तर येथेच दिसतीये. या झोळीत तर माती, शेणाच्या गौऱ्या. कोणा दुष्टाने केले असेल? झोळीत तर मातीच, शेणाच्या गौऱ्या. ये ज्ञानदादा, ताठी उघडणारे, चिंता क्रोध मागे सारा, ताठी उघडा ज्ञानेश्वरा. योगी पावन मनाचा, साय प्रात जनांचा, विश्व रागे झाले बंदी, संती व्हावे सुखे पाणी, शब्दशास्त्र झाले क्लेश, संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मा दोरा, ताठी उघडा ज्ञानेश्वरा. ये ज्ञानदादा, कोणी जर आपल्याशी वाईट वागत असेल तर त्यांना क्षमा करावी हे तूच सांगतोस आणि आज स्वतःच रागवून बसलायस. अरे या झोळीत तर माती टाकणाऱ्याची बुद्धी भ्रष्ट झालीय, पण तू का कष्टी होतोयस? अरे जेथे शेत उगवतं तेथे तण असायचेच. जेथे फुलं फुलतात तेथे काटे खुपायचेच आणि जेथे केवडा फुलतो तेथे नाग निघायचाच. असं रे काय दादा? सारं जग जरी आगीसारखं दाहक झालं तरी आपण संतांनी मात्र पाण्यासारखं शीतल असायला हवं. उर्मट लोकांमुळे या साऱ्या जगावर का रुसायचे? तुम्हा संत मंडळींवर तर खूप मोठी जबाबदारी आहे. तुम्ही उभ्या विश्वाला तारायला हवं. हे काय मी सांगायला हवं का रे दादा तुला? ये दमले रे मी, माझे पाय दुखायला लागले. तुला तुझ्या बहिणीची दया येत नाही का रे दादा? विसर ना रे तो राग. क्षमा कर या लोकांना. तुझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या या दीनदुबळ्या लोकांसाठी दार उघड. अंधारात चाच पडणाऱ्या या समाजासाठी दार उघड. ज्ञानाचे दिवे लावण्यासाठी दार उघड. तुझे सामर्थ्य दाखवण्यासाठी दार उघड, दार उघड. ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा. तुम्हीच रूढी विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. विश्वकल्याणासाठी लिखित असलेले साद ऐकून ज्ञानेश्वर गडबडीने जागे झाले. मुक्ताईने त्यांच्या आयुष्यातला काळोख दूर केला. त्यांनी धावत येऊन दार उघडले. त्या दारात उभ्या असलेल्या मुक्ताईला उचलून घेतले आणि म्हणाले, मुक्ता, आज तू माझी उद्धारकर्ती झाली आहेस. तू मला संतांच्या ठाई असलेल्या गुणांची आठवण करून दिली आहेस. मला आता विश्वकल्याणाच्या कार्यात सहभाग घ्यायचा आहे. खरोखरच मुक्ताईने प्रत्यक्ष जीवनात अध्यात्म कसे जगावे हे दाखवून दिले. आपण ही मुक्ताईकडे सर्वांसाठी एक मागणी मागूयात.